ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या वटवृक्ष श्री स्वामीसमर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथील स्वामींच्या लाडक्या सेवेकरी व आपल्या नामजप संकल्पामध्ये मोठे योगदान देणाऱ्या अशा कैलासवासी सौ कल्पनाताई उल्हास ढोबळे यांच्या दशक्रिया विधीवेळी श्री नितीनदादा ढोबळे यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री अमोलदादा ढोबळे, श्री अविनाशदादा ढोबळे व श्री संतोषदादा ढोबळे यांच्या सहकार्याने एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण दशक्रिया विधीसाठी जमलेल्या नातेवाईकांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली.
जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.